आज आपण इयत्ता पहिलीचा भाषा विषयाचा अक्षर गट पाच याला सुरुवात करणार आहोत. अक्षर गट पाच मध्ये द, ड, व, ग आणि ऐ ही नवीन पाच अक्षरं आहेत. अक्षर गट पाचचा उद्देश काय आहे की याच्यामध्ये ही चार मूळ अक्षरं व हा नवीन स्वर याची ओळख करून द्यायची आहे. परंतु यापूर्वी मी अक्षर गट चारचे व्हिडिओ जेव्हा अपलोड केले तेव्हाही मी सांगितलं की कोणत्याही नवीन अक्षरगटाला सुरुवात करताना त्याच्यामध्ये जी नवीन अक्षरं दिलेली आहेत, इथे नवीन अक्षरं कोणती आहेत, मूळ अक्षरं द, ड, व आणि ग या अक्षरांना यापूर्वी शिकवलेले स्वर जोडायचे आणि त्याच्यानंतरच ह्या नवीन स्वराची ओळख करून द्यायची आहे. अक्षर गट तीन आणि चार प्रमाणे अक्षर गट पाचचे देखील आपले एकूण सहा भाग करणार आहोत. आज आपण अक्षर गट पाचचा भाग पहिला पाहत आहोत. त्याच्यामध्ये फक्त ह्या एक, दोन, तीन आणि चार आणि पाच ह्या पाच अक्षरांचं स्ट्रोकनुसार वाचन आणि लेखन कसं करायचं ते त्याचं अक्षरांचं वाचन आणि लेखन झाल्यानंतर त्या अक्षरांवरून प्लस अक्षर गट एक ते चार मधील सर्व अक्षरे घेऊन नवीन कोणते शब्द तयार होतात, शब्दांवरून वाक्य कोणती तयार होतात व तयार झालेल्या शब्दांवरून वाक्य तक्ता कोणता तयार होतो हे संपूर्ण आज आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर भाग दोन ते सहा मध्ये ह्या अक्षरांना आ, इ, ई, उ, ऊ, ए आणि सर्वात शेवटी ऐ हा स्वर जोडून नवीन तयार होणारे प्रत्येक टप्प्याटप्प्यानुसार भाग दोन मध्ये भाग तीन मध्ये स्वर जोडून नवीन अक्षरं तयार होणारे अक्षरं, अक्षरांवरून तयार होणारे शब्द, वाक्य आणि वाक्य तक्ते प्लस त्याचे स्वाध्याय हे आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ हा अक्षर गट पाचचा भाग एक आहे, ज्याच्यामध्ये की आपण ह्या पाच अक्षरांचं स्ट्रोकनुसार लेखन कसं करायचं हे पाहणार आहोत. चला तर मी दाखवते की याचं स्ट्रोकनुसार लेखन कसं करायचं. आता हे जे आहे आणि हा सर्वात महत्त्वाचं, स्ट्रोकनुसार लेखन करताना मी काय सांगितलेलं आहे, जेव्हा आपण अक्षरांची ओळख करून देतो, लेखन नंतर द्यायचं आहे परंतु अक्षरांची ओळख ही शब्दचक्रातून करून द्यायची आहे. अक्षरगट दोनच्या व्हिडिओमध्ये शब्दचक्र कसं असतं मी सांगितलेलं आहे. शब्दचक्र म्हणजे काय, आता द अक्षरांची आपण ओळख करून देतो तर द वरनं तयार होणारे जेवढे शब्द आहेत, समजा दरड, दरवाजा, दगड असे शब्द मुलांना द्यायचे आहेत आणि त्या शब्दचक्रामध्ये हे द अक्षर शोध म्हणायचं आणि त्याला गोल करायला सांगायचं. आणि या शब्दचक्रातून ओळख करून दिल्यानंतरच मग ह्या सर्व अक्षरांचं स्ट्रोकनुसार लेखन घ्यायचंय. बघा आता द चं स्ट्रोकनुसार लेखन करते मी. द चा हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक आणि हा चौथा स्ट्रोक. हे झालं द. ड चं बघा, ड चा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक आणि चौथा स्ट्रोक. हे झालं ड अक्षर. त्यानंतर व, व चा हा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक आणि तिसरा स्ट्रोक. त्यानंतर ग, ग चा हा पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक आणि तिसरा स्ट्रोक, ग अक्षर. आणि ऐ अक्षर बघा, हा पहिला स्ट्रोक, हा दुसरा स्ट्रोक, हा तिसरा स्ट्रोक, हा चौथा स्ट्रोक आणि हा पाचवा स्ट्रोक. अशा पद्धतीनं अक्षर गट पाच मधील द, ड, व, ग आणि ऐ या पाचही अक्षरांची स्ट्रोकनुसार मुलांना लेखन करायला शिकवायचं आहे आणि त्याच्यानंतरच अक्षर गट एक ते चार मधील सर्व अक्षरं व नवीन ही पाच अक्षरं घेऊन तयार होणाऱ्या शब्दांकडे मुलांना न्यायचं आहे. आणि ह्या अक्षरांची ओळख करून देण्यापूर्वी मी काही सांगितलं की शब्दचक्रामधून ह्या अक्षरांची ओळख करून द्या आणि शब्दचक्रातून ओळख झाल्यानंतरच ह्या अक्षरांचं लेखन द्या. चला तर मग आता अक्षर गट एक ते चार मधील सर्व अक्षरं व नवीन ही पाच अक्षरं घेऊन शब्द कोणते तयार होत आहेत, वाक्य कोणते तयार होत आहेत आणि वाक्य तक्ता कोणता आहे हे सर्व आपण पाहूयात. चला तर मग सुरुवात करूयात. गट पाचच्या भाग एक मधील नवीन ही पाच अक्षरं घेऊन तयार झालेले नवीन शब्द मी जास्तीत जास्त फळ्यावर बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. राहिलेल्या शब्दांचे फोटो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळतील. आता आपण ह्या शब्द वाचनाचा सराव चालू करूयात. वाच.
द दर ड ड ड ळ डम दरड दगड दमन दमाव दरारा दमला दसरा दालन साधा नाद दोहा दही दरी सनद धबधबा दमदार दचकला दरलेला दर दरबार धर्म धनिका दमन ड डबा झाड ताड माड पाड आड हाड कीड चीड पड लाड बीड बुड वड रड.
सडक आवड कावड पकड ड डझन डमरू कावड बिगाड कापड माकड एडका ड डमडम तडतड कडकड गडबड पडझड अवघड कालवड लागवड लुडबुड डरकाळी आवडला अडगळ व वाना वारी वाही वर वाया वायदी वासू आव किवा गावा गाव नाव तावा चव दव पाव राव वाव राधा कासव कालवा कुळवा कुळवा तलाव तलाव लिलाव लिलाव वरती वरती सचिव सचिव सराव सराव आडनाव आडनाव एकमेव एकमेव.
चिव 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 चिव. वहिनी वहिनी. वकील वकील. वडील वडील. वरळी वराळी वरळी. वराटा वराटा. ग ग गगन गगन. गचका गचका. गड गड. गम गम. गप गप. गबाळ गबाळ. गमती गमती. गळा गळा. गरा गरा. गवळी गवळी. बाग बाग. साग साग. आग आग. माग माग. ग ग. नाग नाग. बिग बिग. मग मग. मुग मुग. राग राग. राग राग. गाता गाता. गर गर. गहू गहू. माग माग. सागर सागर. गरगर गरगर. चिराग चिराग. ग ग. सलग सलग. नातलग नातलग. गडबड गडबड. लगबग लगबग. गडकडी गडकरी. ऐ ऐ. ऐक ऐक. ऐकिव ऐकिव. ऐतवार ऐतवार. ऐतिहासिक ऐतिहासिक. ऐत खाऊ ऐत खाऊ. ऐन ऐन.
Very good Ritvi. अशा पद्धतीने अक्षर गट पाचच्या भाग एक मधील ह्या नवीन अक्षरांवरून तयार झालेल्या ह्या सर्व शब्द वाचन आणि लेखनाचा सराव तुम्ही देखील करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये द, ड, व आणि ग या अक्षरांना आ हा स्वर जोडून.